Pune महानगरपालिका निवडणूक दोन हजार सतरामध्ये अनेक युवक वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक सदतीस अप्पर सुपर इंदिरानगरमधील भाजपचे क गटातील उमेदवार गौरव घुले हे तब्बल बावीस वर्षांचे असून ते त्यांच्या प्रचारामध्ये होवर सायकलचा उपयोग करून घेत आहेत. प्रचारासाठी दिवसभर फिरावे लागत असल्यामुळे आणि कमी दिवसात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी ही युक्ती लढवली आहे. ह्या निवडणुकीत युवक उमेदवारांमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान वापरण्याचा कल दिसून येत आहे. ही हॉवर सायकल प्रभागामध्ये उत्सुकतेचा विषय ठरली आहे.
भाजप युवांची ताकद हे फक्त भाजप, सोबत आहे क्षणाक्षणाला आपलं भाजप. भ्रष्टाचार मुक्त होणार पुणे शहर आपलं, ना खोटी.
आपला प्रभाग कसा डिजिटल व्हावा याच्या मागं आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहणार आहेत आणि आपला प्रचारही कसा आपला नवीन टेक्नॉलॉजीज आपण वापरून हे सगळ्या लोक मतदारांकडे कसा लवकरात लवकर पोचू, कारण का आमच्यासमोर आव्हान आहे की पंधरा दिवसात आम्हाला पन्नास ते साठ हजार लोकांपर्यंत पोचायचं आहे, चाळीस हजार मतदारांपर्यंत पोचायचं आहे. म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या टेक्नॉलॉजीज वापरलेल्या आहेत आणि असंच पुढेही आपल्याला जसं कॅशलेस पुन्हा करायचं आहे, त्याच्यामध्येच आपले वेगवेगळे प्रश्न आहेत, जसं की कॅशलेस व्यापार कसा करावा, त्याच्यासाठी आम्ही कॅशलेस जनजागृतीचे पुस्तकंसुद्धा वाटले आहेत. त्यामध्ये क्रेडिट कार्ड कसं वापरायचं, डेबिट कार्ड कसं वापरायचं, कुठले सॉफ्टवेअर वापरायचे आहेत कॅशलेस ट्रान्सफर मनी ट्रान्सफरसाठी, हेही आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि आपला प्रभाग पण आम्ही पूर्ण सी सी टी व्ही सर्वेलन्सच्या अंडर करणार आहोत आणि पूर्ण प्रभाग ही वायफायच्या अंडर करणार आहोत, ज्याच्यानी हे कॅशलेस ट्रान्सफर, मनी ट्रान्सफर ह्याच्यासाठी खूप मदत होईल. जसं मी आता म्हणलं की बाबा आम्हाला तिघांना पूर्ण प्रभागात चाळीस हजार मतदारांपर्यंत पंधरा दिवसात पोचायचं आहे, तरी आम्हाला हे होवर सायकलनी पूर्ण मतदारांना भेटू शकतो किंवा पॅ आपल्याला जे वाटत आहेत पुस्तिका वगैरे, तर ह्याच्यानी खूप उपयोग होतो. आणि एक नवीन टेक्नॉलॉजी म्हणून छोट्या मुलांना ह्याची खूप क्रेज असते आणि जसं माउथ पब्लिसिटी वाढती तसंच आमचं आपल्या मोदीजींनी आम्हाला शिकवलेलं आहे किंवा मार्केटिंगनीच आपल्याला सगळ्यांच्या मनात उतरता येतं की मनं जिंकता येतात. आपल्याला ही इलेक्शन सगळ्यांची मनं जिंकून जिंकायची आहे, फक्त मत जिंकून नाही जिंकायचे.